छत्रपती शिवाजी महाराज चौकातील विनापरवाना डिजिटल महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं काढून टाकण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंती निमित्तानं मोठ्या प्रमाणात डिजिटल फ्लेक्स लागले असून यामुळे रहदारीला अडथळा येत आहे. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं पालिका आयुक्तांना निवेदन देऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकातील डिजिटल फलक काढून टाकण्याची मागणी केली होती. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक हा नो डिजिटल झोन असून शनिवारी महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील विनापरवाना डिजिटल फलक काढून टाकण्यात आले. डिजिटल फलक काढताना पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. दरम्यान शिवप्रेमी राम जाधव यांनी या कारवाईचा निषेध केला.
आज शिवजयंतीवर ध्वजारोहण करून हे महापालिकेचे अधिकारी शिवाजी महाराजांचे फोटो ओढून ओढून कचऱ्याच्या त्यांच्या गाड्यामध्ये त्यांनी भरत आहेत. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसला मी एक आवाहन करतो की तुम्ही सभेमध्ये हे शिवरायांचं महाराष्ट्र म्हणतो आणि तुमच्याच राज्यामध्ये आज हे महापालिकेचे अधिकारी, हे जोशी जे पाटीलचे अधिकारी आहेत, हे वडून वडून डिजिटल काढत आहेत. यांच्यावर तात्काळ तुम्ही कारवाई करा, ही कारवाई थांबवावी, अन्यथा येणाऱ्या दोन तीन दिवसात सर्व शिवप्रेमीच्या वतीने आम्ही मुंबईला जाऊन एकनाथ शिंदेच्या घराच्या बाहेर आम्ही आंदोलनाचं नियोजन करणार आहे.